नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो. आज आहे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, उन्हाचा जसजसा चटका वाढत चालला आहे तसे मोसंबीच्या बाजारभावामध्ये सुधारणा बघायला मिळत आहे. आजच्या बाजारभावामध्ये काही दिवसाच्या बाजारभावाच्या तुलनेत भाववाढ झालेली बघायला मिळत असून आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येणारे महाराष्ट्रातील बाजारभाव असे आहे, ज्यामध्ये जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोसंबीला सरासरी बाजारभाव मिळत आहे बारा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन हे सरासरी बाजारभाव मिळत आहे. त्यामध्ये जर चांगल्या क्वालिटीची जर मोसंबी असेल तर एकोणावीस व वीस रुपयापर्यंत देखील बाजारभाव जालना मोसंबी मार्केटमध्ये बघायला मिळाले आहे. व त्याचबरोबर pachod mosambi market जे की पैठणमधील आहे, ज्या मार्केटमुळे आज पैठण तालुक्याला ओळख निर्माण झाली, असे पैठणचे पाचोड मार्केट या ठिकाणी देखील मोसंबी बाजारभावामध्ये सुधारणा झालेली असून त्या दे ठिकाणी देखील दहा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे सरासरी बाजारभाव मिळत आहे. ज्यामध्ये मंगू व थोडा खराब माल असेल तर दहा बारा हजार रुपयेपर्यंत व चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर अठरा हजार रुपयेपर्यंत त्या ठिकाणी खरेदी सध्या सुरू आहे. व चांगल्या क्वालिटीचा अतिउच्च दर्जाचा माल, ए वन क्वालिटी आपण ज्याला म्हणतो, साईज असेल, सगळ्या बा बाबीमध्ये माल जर चकाकी असेल तर असा मालाला त्या ठिकाणी देखील एकोणावीस व वीस रुपयापर्यंत देखील खरेदी सुरू आहे. त्यामध्ये मोसंबीच्या क्वालिटीनुसार बाजारभाव सध्या मार्केटमध्ये मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे म्हणजे कालपर्यंत हाती आलेले बाजारभाव, सोळा फेब्रुवारीपर्यंत हात हाती आलेले बाजारभाव कालच्या मार्केटनुसार हे बाजारभाव असून दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचे Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला दररोजचे दररोज नोटिफिकेशन येत चा चालेल व त्यानुसार आपण बाजारभाव बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.